मित्र हो नमस्कार, मी विजय. आपण पाहताय बोलकी भावा हे आपलं मराठमोळं यूट्यूब चॅनल. मित्रांनो, बीडमध्ये जी घटना घडली होती, संतोष देशमुख यांचं हत्याकांड झालं होतं, त्याची खूप मोठी खूप मोठी आणि खूप मोठी एक स्टोरी आपल्यासमोर आतापर्यंत प्ले करण्यात आली. वेगवेगळे विषय, वेगवेगळ्या पद्धतीने अँगल्स, वेगवेगळे ट्विस्ट हे नेहमी रोज रोज येत गेले. त्यातल्या काही आरोपींना त्या ठिकाणी शिक्षा सुद्धा झाली, त्यांच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई सुद्धा करण्यात आली. या प्रकरणातील मेन आरोपी होता तो वाल्मिक कराड, त्याला सुद्धा मकोका लावण्यात आला. परंतु यांचं पुढं काय घडतंय हे कोणालाच समजत नाही. हे नक्कीच मकोकाच्या अंतर्गत आहेत का, यांना कुठे सेफ जागेवरती पुन्हा शिफ्ट केले गेलेले, याच्याबद्दल कोणालाही काची कूण नाही. मीडियानं सुद्धा जेवढं लक्ष घातणं गरजेचं होतं तेवढं लक्ष घातलं होतं, परंतु मीडियाला सुद्धा एकच विषय चघळणं हे त्यांच्या इथिक्समध्ये बसत नाही. सो त्याच्यामुळं मीडियाने सुद्धा याच्यामधून बऱ्यापैकी लक्ष काढून घेतलेलं आहे. दरम्यानच्याच काळामध्ये धनंजय मुंडे आणि सुरेश धस हे कट्टर विरोधक आहेत असे आम्हाला बाहेर बाहेर दाखवत होते, परंतु आतून हे एकच आहेत. यांनी एकत्र गुप्त अशी चार तास बैठक घेतली. याचं सूत्र जे मेन सूत्रधार आहेत ते चंद्रशेखर बावनकुळे, राज्याचे महसूल मंत्री सुद्धा आहेत आणि भाजपचे अध्यक्ष सुद्धा आहेत. सो यांनी हे सगळं घडवून आणलं. बाकी संतोष देशमुखांना न्याय वगैरे वगैरे ह्या गोष्टी लांब पडल्या. सुरेश धसांचं खरा चेहरा समोर आला लोकांच्या. त्याच्यानंतर मराठा समाजातून सुद्धा अनेक वेगवेगळ्या प्रतिक्रिया यायला लागल्या. त्याचबरोबर ती मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाचे संघर्ष योद्धे म्हणून समोर आले होते. त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी धसांवरती अत्यंत कडवट शब्दामध्ये टीका केली, विश्वासघात कसा केला हे सगळं आपण पाहिलं. पण मित्रांनो, एक या सगळ्या भानगडीमध्ये एक गोष्ट अनेक वेगळी होताना दिसली. ती गोष्ट कोणती तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पुन्हा एकदा स्वागत करतो बोल की भावा या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी विजय आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, कराड, वाल्मिक कराड हा एक खूप मोठा खूप मोठा संघटक गुन्हेगारी जे आपण म्हटलो जातो त्याचा हा बादशाह होता. होता म्हणजे अजूनही आहेच. कारण आजही वाल्मिक कराड जेलमध्ये असला किंवा वाल्मिक कराडची सगळी टोळी जेलमध्ये असली तरी त्यांची एक बी टीम बाहेर वावरते. आणि ती बी टीम काय काम करते, तर ती बी टीम संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख असतील, मस्साजोग गावातले काही ग्रामस्थ असतील, या सगळ्यांना धमकावण्याचं आणि हे प्रकरण इथंच मिटवण्याचं काम करते. पण ह्या टीममध्ये असा एक म्होरक्या कोणीतरी असेल की जो या टीमचं पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण प्रतिनिधित्व करतोय.
याच भानगडीमधून त्या फड पिता पुत्रांवरती सुद्धा त्या दिवशी कारवाई करण्यात आली. ज्या एका ॲडव्होकेटन वकिलांना मारहाण केली होती त्याच्याबद्दल सुद्धा त्यांच्याविषयी कारवाई करण्यात आली, त्यांना अटक करण्यात आलं. पण ही फक्त प्यादे होते, मेन सूत्रधार वेगळाच असतो आणि तो सगळं हे हँडल करत असतो. मग पुन्हा प्रश्न येतो की कृष्णा आंधळेचं काय झालं? कृष्णा आंधळे गेला कुठे? तर कृष्णा आंधळे कुठेही गेलेला नसेल किंवा नाही, तो या सगळ्या टीमचे नेतृत्व करत असेल. कसं होतं तुम्हाला सांगतो, हे पिक्चरच्या स्टोरीलाही लाजवेल अशी खतरनाक गोष्ट होती. यावरती वेब सिरीज काढायची म्हटली तरी खतरनाक वेब सिरीज निघेल असं काहीतरी या स्टोरीचं एकूणच भांडवल आपल्यासमोर दाखवलं गेलं. कृष्णा आंधळे हा तीन आरोपींमधून फरार काय होतो, तो गिरनारी मंदिरावरती त्याला मारलं गेलं काय असा संशय काय येतो, त्याच्यानंतर तो कोणालाच सापडत नाही. मग कोणी म्हटलं जातं तो भगवानगडावरती आहे, कोणी म्हणतं तो नारायणगडावरती आहे, कोण म्हणतं तो बीडमध्ये आहे, कोण म्हणतं तो कुठे आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो इकडे तिकडे कुंभमेळ्यात गेलेला आहे. आता कुंभमेळा सुद्धा संपेल, मग कुंभमेळा संपल्यावरती तो सापडेल का? तो नागा साधू बनून गेलेला आहे. अनेक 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 तर्कवितर्क त्याच्याबद्दल काढले. पण माझं असं वैयक्तिक मत आहे की तो अजूनही जिवंतच आहे, तो काही मेलेला वगैरे नसेल. त्याच्याबद्दल शंकता खूप आहेत, त्याचा मर्डरही केला असेल किंवा त्याच्याबद्दल काही गोष्टी असतील. परंतु जी टीम आता धनंजय देशमुख जे संतोष देशमुखांचे बंधू आहेत, त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की बाबू आम्हाला अजूनही काहीतरी हेट्स थ्रेट थ्रेट्स येत आहेत किंवा धमक्या येत आहेत, लोक आम्हाला येऊन सांगतायत की हे प्रकरण इथंच मिटवून घ्या वगैरे वगैरे. म्हणजे ह्याची जी बी टीम आहे, ए टीम आतमध्ये आहे, जे खरंच मारेकरी होते ते आता आतमध्ये आहेत, फक्त कृष्णा आंधळे वगळता. पण या बी टीमचा जो कोणी म्होरक्या असेल किंवा याचा जो प्रतिनिधित्व करत असेल तो कृष्णा आंधळे आहे का, हा प्रश्न, हा सवाल लोकांना पडणं साहजिकच आहे. कारण त्याचा अस्ताव्यस्तपणा सगळ्यांसमोर आलेला आहे. तो कुठे आहे, कसा आहे, काय काय परिस्थितीत आहे किंवा तो कशा पद्धतीने लोकांना वेगवेगळ्या विषयांमध्ये अडकवलं जात आहे, हे सगळं आपल्यासमोर आपण पाहताना दिसतो. परंतु कृष्णा आंधळेचा जो काही ओरा होता, कृष्णा आंधळे ज्या पद्धतीनं काही लोकांमध्ये मिसळत होता किंवा कृष्णा आंधळेची जी पहिली गोष्ट होती या सगळ्यातून तो कुठेतरी लांब गेला आणि लांब जाऊन एकदम पुन्हा या बी टीममध्ये सक्रिय झालेला आहे का? कारण अनेक गोष्टी आता बऱ्यापैकी आपल्याला मीडियावरती सुद्धा पाहायला मिळत नाही, कारण मीडियाने सुद्धा याच्यामधून लक्ष काढलेले आहे. कारण जर सुरेश धस आणि धनंजय मुंडेंची गुप्त बैठक ही मीडियाला कळणार नाही असं होईल का? शंभर टक्के कळालेली असणार, परंतु काही गुप्तता असणार. शेवटी मुख्यमंत्र्यांची माणसं आहे ती, यांचं महाराष्ट्रामध्ये खूप मोठं सरकार आहे. सो त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी दाबण्यासाठी मला वाटतं काही किती जास्त वेळ लागत नाही, ह्या गोष्टी तितक्याही केलेल्या असतील. परंतु सुरेश धस आणि धनंजय मुंडे हे एकत्र आल्याने काय प्रॉब्लेम होणार आहेत किंवा कशा पद्धतीनं तिथलं जातीय समीकरणं बदलतील किंवा काही गोष्टी होतील, हे आपल्याला इथून पुढे समज समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा. चॅनल आपल्या सबस्क्राईब करण्याचेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल फॉलोअपमध्ये ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.